असं इकडे बघून होते.
या, मिठी मारा, मुक्का घ्या. अरे वा.
आता मिठ्याच मारत होते.
उजूक एकदा, उजूक एकदा, उजूक एकदा. मिठी मारा, मुक्का घ्या.
49, none of the above, NOTA.
35,000 मतांनी मागे आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर गेले.
मी आपल्याला वारंवार सांगत होतो की 4 तारखेला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस महायुतीचा उमेदवार हा प्रचंड मताधिक्याने निवडून येईल हे मी आपल्याला वारंवार सांगत होतो. आणि तीच परिस्थिती आज आपल्याला ज्यावेळेस मतमोजणी सुरू झाली तर आपल्या लक्षात आलं असं की आज खैरेमध्ये आणि आपल्या धनुष्यबाणमध्ये म्हणजे बराचशी तफावत आहे, 40,000चा फरक आहे मताधिक्य.
एक्झिट पोलमध्ये तर त्यांना दाखवलं होतं, हे जमून कसं आणलं तुम्ही?
नाही, एक्झिट मी तुम्हाला कालच सांगितलं, परवा सांगितलं, एक्झिट पोल हा त्यांचा सर्वे, पण मी सांगितलं ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस इथं महायुतीचा उमेदवार निवडून येईल हे मी सांगत होतो.
अचानक हे चेंजेस झालं.
नाही, तुमच्या आणि इम्तियाज जलीलमध्ये अगदी काटेकी टक्कर सुरू आहे, फारसा फरक नाही, 5,000 कधी होत आहे, कधी 7,000 होत आहे.
नाही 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 नाही, काटेकी टक्कर नाही. तुम्ही जशी थांबा, 25-26 फेऱ्या होऊन द्या, मग तुम्हाला कळन काय कशी टक्कर आहे काय.
काय होईल 25 सगळ्याच फेऱ्या अखेर किती मतांची लीड राहील?
1 लाखापर्यंत मताच्या आघाडी.
लीड.
हा.
ओके, प्रवक्ते पण आहेत. काय तुम्ही?